चला नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का, मी दिसतोय का, हे कन्फर्म करा. आवाजाचं जे आहे तर ते कन्फर्मेशन कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण की आपल्याला खूप सारे प्रश्न जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. क्लिअर? चला तर करूया आपण आपल्या सेशनला सुरुवात. चला तर मित्रांनो, आज दिवस दुसरा आणि ही आपली जी आहे तर ती पहिली शिफ्ट होती. तर सगळ्यात आधी पेपर कसा होता, तर पेपर ॲज it is होता. जो काल जो होता त्याच पद्धतीचा पॅटर्न होता. पॅटर्न मध्ये कुठलाही जो बदल आहे इथं झालेला नाही. एक लक्षात घ्या, पॅटर्न मध्ये बदल नाही, पॅटर्न मध्ये बदल नाही, पॅटर्न मध्ये कुठलाही जो बदल आहे तर तो झालेला नाही आहे इथं. हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यात आधी सेशनला लाईक करून द्या. लगेच आता आपण जे आहे तर ते प्रश्न लगेच घेणार आहोत. पेपर ॲज it is सोपा होता, विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार सोपा होता. आणि ज्या मुलांनी आपलं मागचं सेशन पाहिलं होतं तर त्यांना नक्कीच जो आहे तर तो फायदा इथं झालेला होता. हॅलो हॅलो, आवाज व्यवस्थित येतोय मित्रांनो? जर काही प्रॉब्लेम असेल तर सांगा लगेच.
चला तर पहिलं बघूया मराठीमध्ये ॲज it is कालचाच पॅटर्न होता तेच, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, पुढे समास होता, विभक्ती, वाक्यांचे प्रकार, सर्वनाम म्हणजे शब्दाच्या जातीवर प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात. म्हणजे मराठी काही एवढं अवघड मुलांच्या म्हणण्यानुसार तर तो काहीच एवढा प्रॉब्लेम नव्हता. चला हे झालं. इंग्लिशमध्ये होतं पॅराजंबल, आणि मित्रांनो पॅराजंबल थोडं अवघड येत आहे. काल पण थर्ड शिफ्टच्या मुलांची जेव्हा चर्चा केली त्यांचं पण हेच मत होतं की पॅराजंबल हे थोडंसं अवघड कॅटेगरीमध्ये जे आहे तर ते येत आहे. पुढे इथं पॅसेज येत आहे. पॅसेजवर 5 प्रश्नांपर्यंत जे आहे तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. पॅसेज हा फार महत्वाचा समजतो आपला. त्याच्यानंतर सिनॉनिम्स आहे, अँटोनिम्सवर आहे प्रश्न विचारतायत. पुढे इडियम अँड फ्रेजेस यांच्यावर आपल्याला प्रश्न विचारतायत. फिल इन the blanks यांच्यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतो. टेन्सवर प्रश्न होता. तर हे सर्व प्रश्न आपल्याला जे आहे तर ते बघायला मिळतात. तुमच्यापैकी ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी आत्ताच परीक्षा दिली आहे, तर त्यांचं मार्गदर्शन देखील आपल्याला इथं लाभू शकतं. पॅसेज सोपा आहे. शुभम बघा, बौद्धिक चाचणी हा तर सगळ्यात मुलांना सोपा वाटणारा सेक्शन आहे. या पूर्ण पेपरमध्ये सगळ्यात सोपा जो सेक्शन पोरांना वाटला तर तो हाच वाटला पोरांना. मग याच्यामध्ये तेच अक्षरमालिका, अंकमालिका, सहसंबंध आणि अंकमालिकेवर सगळ्यात जास्त प्रश्न आजच्या शिफ्टमध्ये आहे तर ते पाहायला मिळतात. ओके, बाकी ओव्हरऑल पेपर जो आहे तर तो सोपाच होता, काही एवढं अवघड नव्हतंच त्या पेपरमध्ये. ठीक आहे, ते पझल वगैरे असं काही आलेलं नाही. पूर्णपणे रिझनिंगवरच त्यांनी फोकस दिलेला आहे. ॲप्टिट्यूडचा काहीही भाग त्यांनी इथं जो आहे तर तो घेतलेला नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. चला तर आता आपण जीएच चे प्रश्न बघूया. बघा, काल जे आपण जीएच चे प्रश्न घेतले त्याच्याशी संबंधित बाकी इतर जे आहे तर ते प्रश्न आज आलेले आहेत, म्हणून थोडंसं एक्सप्लेनेशन देखील आज आपण ऍड करण्याचा प्रयत्न करूया. बघा, कालचाच प्रश्न थोडा रिपीट झालेला आहे आपल्याला. नाबार्डचे कार्य, नाबार्डचे कार्य याच्यावर जो आहे तर तो प्रश्न आलेला होता मित्रांनो. नाबार्डवर मागच्या वेळी पण प्रश्न आलेला होता आणि आता पण प्रश्न आलेले, म्हणजे काही प्रश्न रिपीट होतात किंवा नाबार्डशी संबंधित प्रश्न पुन्हा पुन्हा इथं जे आहे तर ते विचारणं चालू आहे. मग लक्षात घ्या, नाबार्डचं मेन कार्य काय? कृषी आणि ग्रामीण विकासाला चालना देणे. ग्रामीण विकास, कृषी आणि ग्रामीण विकास करण्याचं काम जे आहे तर ते नाबार्ड करतं मित्रांनो. म्हणून हे फार तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. नाबार्ड काय आहे? हो, लोन देणे, म्हणजे ही एक ती संस्था आहे, सर्वोच्च संस्था आहे, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी पत देण्याचं, लोन देण्याचं काम जे आहे तर ते करत असतं. कृषी क्षेत्र, ग्रामीण क्षेत्राला वित्त पुरवठा करण्याचं काम हे करतं, वित्त पुरवठा. आता हा प्रश्न यांना येऊन गेला, मग परत रिपीट होण्याची शक्यता कमी, पण असा प्रश्न येऊ शकतो की स्थापना कधी झाली, जी आहे याची स्थापना कधी झाली. चला, ज्यांना माहिती असेल ते सांगू शकतात. स्थापना कधी झाली, नाबार्डची स्थापना कधी झालेली आहे? तर नाबार्डची स्थापना ही 12 जुलै 1982 मध्ये झाली. याच्यासाठी त्यांचा कायदा आलेला होता, नाबार्ड कायदा 1981, 1981 आहे. ठीक आहे. पुढे हे कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार झालं? तर हे नाव लक्षात ठेवा, बी शिवरामन. बी शिवरामन समितीच्या शिफारसीनुसार जे आहे तर ती याची हे करण्यात आलेली होती. आलं लक्षात तुम्हाला? बी शिवरामन समितीच्या शिफारसीनुसार नाबार्डची स्थापना इथं करण्यात आलेली होती. पुन्हा आपण येऊ शकतो नाबार्डचे अध्यक्ष कोण आहेत? शाजी केवी. ही सगळी इन्फॉर्मेशन मित्रांनो लक्षात ठेवा. जर नाबार्डवर काही प्रश्न आला तर आपल्याला नक्कीच याचा जो फायदा आहे तर तो होऊ शकतो. बी शिवरामन समितीच्या शिफारसीनुसार स्थापना झाली. नाबार्ड कायदा 1981 चा स्थापना झालेली 1982 मध्ये. कृषी ग्रामीण विकासाला वित्त पुरवठा, पतपुरवठा वगैरे करणं, अध्यक्ष आहेत शाजी केवी. तर हे आपल्याला इथं बघायला जे आहे तर ते चला हा प्रश्न झाला. पुढचा जो आहे तर तो प्रश्न आपण घेऊया. 74 आज विचारलं होतं. पॉलिटीचे खूप सारे कलम हे डायरेक्टली इथं विचारले जात आहे. प्रश्न नंबर 2, कलम 75 शी संबंधित प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर हा जो कलम 75 आहे, सॉरी कलम 74 म्हणायला, कलम 74 वर प्रश्न होता की राष्ट्रपतींना मदत व सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ, राष्ट्रपतींना सल्ला व हे देण्यासाठी मंत्रिमंडळाची तरतूद या कलम 74 मध्ये तर ती बघायला मिळते. ओके, पुढचा आणखी एक प्रश्न विचारलेला होता, तो होता कलम 52 वर. कलम 52 मध्ये भारताचे राष्ट्रपती यांच्याविषयी माहिती दिलेली किंवा भारताला एक राष्ट्रपती असतील यांच्याविषयी माहिती मिळते आणि त्याच्यामध्येच म्हटलेलं आहे की ते एक्झिक्युटिव्ह हेड असतील, एक्झिक्युटिव्ह हेड असतील ते जे आहे, तर ते एक्झिक्युटिव्ह हेड सुद्धा असतील हे देखील इथं सांगण्यात आलेलं होतं. पुढे राज्यपालांशी संबंधित प्रश्न आलेला होता, जे बघा कालच्या तिन्ही शिफ्टमध्ये आणि आजची चौथी, जवळपास चौथा पेपर आहे, तर आतापर्यंत राज्यपालवर भरभरून विचारते, म्हणून राज्यपालवर तुम्ही सगळी माहिती घ्या. आताच तुम्हाला सांगून देतो, राज्यपालांशी संबंधित कलम 153, 154, 155, 156, 157, 158 ही सर्वच्या सर्व कलम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करून गेले पाहिजे. यांच्यावर कुठलाही जो प्रश्न आला तर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तो प्रश्न जो आहे तर तो टॅकल करू शकता. इथपर्यंत झालं असेल. आपण प्लेग कमिशनरवर प्रश्न आले. प्लेग कमिशनर पुण्याचे तर सगळ्यांनाच माहितीच आहे, ते फेमस होते, ते जनरल रँड त्यांचं नाव होतं, जनरल रँड हे त्यांचं नाव होतं, तर तेच प्लेग कमिशनर होते. आणखी एक गुगलवर छान प्रश्न आला होता की गोदावरी नदीच्या किनारी होती, गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर किनारी वसलेली शहरे, वसलेली शहरे याच्यावर एक प्रश्न होता. आवाज, हॅलो, एकदा आवाजाचं कन्फर्मेशन द्या, काही उमेदवारांना त्रास दिसतोय आवाजाचा.
बघा नाशिक तर आहे, सगळ्यात मोठं नाशिक आहे. नगरमधील कोपरगाव पण येतं, नांदेड एक येतं, पैठण. आता त्याच्यापैकी कोणतं शहर विचारलेलं आहे ते महत्वाचं आहे. आता हे कोणतं शहर विचारलेलं आहे ते महत्वाचं आहे. ओके, क्लिअर आहे, क्लिअर आहे. Good afternoon. चला एवढं झालं, हे महत्वाचं. आज थोडं आपण एक्सप्लेनेशन पण पाहणार आहोत, मुलांना फायदा होतो आहे. खूप सारे मुलं एक्झाम सेंटरला भेटतात तर ते सांगतात की सर तुमचं सेशन पाहिलेलं होतं आणि त्याच्यातले बऱ्यापैकी प्रश्न किंवा त्याच्याशी संबंधित प्रश्न आज आलेले दिसले. ठीक आहे, चला हे झालं. पुढचा प्रश्न बघा, समृद्धी महामार्गाशी संबंधित प्रश्न येतो. आता प्रश्न काय होता ते नाही माहिती आणि प्रश्न रिपीटही नाही होणार, परंतु आपल्याला समृद्धी महामार्गाविषयी माहिती असणं गरजेचं आहे. भविष्यात आपल्याला विचारलं जाऊ शकतं समृद्धी महामार्गाविषयी. तर समृद्धी महामार्गाची लांबी 701 किलोमीटर आहे. लांबी तुमचं हे पाठ असलं पाहिजे. किती जिल्ह्यातून जातो तर 10 प्रत्यक्ष 10, काही अप्रत्यक्ष 14 जिल्ह्यांमधून पण जातो, परंतु प्रत्यक्षपणे तो 10 मधून जो आहे तर तो जातो. हा महामार्ग मुंबई नागपूर आहे, एवढं तर माहितीच असतं मुलांना. पुढे हा 6 लेन आहे, 6 लेनचा हायवे आपल्याला इथं बघायला मिळतो. ठीक आहे, आणि याच महामार्गाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग, समृद्धी महामार्ग हे नाव पण देण्यात आलेलं आहे त्याला, हे नाव पण आहे. ओके, जलमार्ग पण. चला हे झालं. बघा लक्षात घ्या मित्रांनो, काल पण एका व्यक्तीवर जबरदस्त प्रश्न विचारण्यात आले ते म्हणजे रंगो बापूजी गुप्ते.
रंगो बापूजी गुप्तेवर याच्या आधी पण शिफ्टमध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि आता पण त्यांच्यावर प्रश्न आलेले आहेत. तर रंगो बापूजी गुप्ते यांचा संबंध कशाशी येतो मित्रांनो? 1857च्या उठावाशी येतो. 1857च्या उठावाशी त्यांचा संबंध जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो. ते कुठले आहेत? साताऱ्याचे. छत्रपती प्रतापसिंग भोसले यांचे वकील होते ते, यांचे वकील होते ते. इंग्लंडला पण गेले होते, इंग्लंडला देखील गेलेले होते त्यांची बाजू मांडण्यासाठी ते. झालं. 1857चा उठाव मित्रांनो सगळ्यात प्रॉपर करून जा, त्याच्यावर खूप सारे प्रश्न इथे विचारले जात आहेत, लक्षात घ्या. हवामान हा घटक करून जा. पुढे आणखी एक प्रश्न होता स्वच्छ भारत मिशनवर. स्वच्छ भारत मिशनवर जो आहे तो प्रश्न होता. करंटचे 2023चं करंट विचारलं होतं. 2023चे करंट जे आहे तर ते विचारलेलं होतं इथं. करंटचे क्वेश्चन थोडे डिफिकल्ट होते, डिफिकल्टच होते, त्याच्यामध्येच थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तसेच तुमच्यापैकी ज्या मुलांचा पेपर होतो ना मित्रांनो, तर त्यांनी जे आहे त्यांनी या नंबरला 8421150354 या नंबरला व्हॉट्सअप किंवा कॉल करून तुम्ही तुमचा झालेला पेपर आणि त्याच्याविषयी माहिती आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. बघा करंटचं कोणत्याच शिफ्टला ठरलेलं नाही आहे की कोणत्या याला. बघा काल ज्यांना डायरेक्ट जानेवारी 2024च्या सुरुवातीला विचारलेलं होतं, सायंकाळच्या शिफ्टला डायरेक्ट सप्टेंबर 2023चं विचारलेलं होतं. म्हणजे मुलांना प्रश्न रिपीट होऊ नये, पहिल्या ज्यांनी पेपर दिलं त्यांचं नुकसान होऊ नये, त्याच्यामुळे TCS अशा पद्धतीने प्रश्न काढते की कोणत्याच महिना रिपीट व्हायला नको किंवा प्रश्न रिपीट व्हायला नको. तर तोच त्यांचा जो पॅटर्न आहे आपल्याला इथं दिसतो आहे मित्रांनो.
आज 1857च्या उठावावर बऱ्यापैकी प्रश्न होते. बघा, एक प्रश्न होता, पहिला प्रश्न होता की भिलांचे बंड कुठे झाले? भिलांचे बंड कुठे झाले, कुठे झाले त्याच्यावर प्रश्न होता. 1818ला जे भिलांचे बंड झालं तर ते माहिती आहे सातमाळ अजिंठा किंवा खानदेश म्हणा याला, खानदेश. डायरेक्ट स्पेसिफिक तर धुळेच विचारून टाकलं होतं आज, तर ते पण एक महत्वाचं आहे. मेन तर खानदेश लक्षात ठेवा आणि खानदेशमध्ये कोणकोणते रिजन येतात, धुळे हे तर हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. विज्ञानावर प्रश्न नाही आहेत, विज्ञानावर कोणताच प्रश्न नाही आहे. भिलांचे बंड नेतृत्व कोणी केलं त्याच्यावर प्रश्न होता. नेतृत्वावर प्रश्न होता, नेतृत्वावर. नेतृत्व कोणी केलं त्याच्यावर प्रश्न होता. आणि बी स्पेसिफिकली धुळ्यामध्ये नेतृत्व कोणी केलं तर त्याच्या संबंधी प्रश्न केलेला होता त्यांनी डायरेक्ट. पुढे नेतृत्वामध्ये आता वेगवेगळे लोक येऊ शकतात. आता काझी सिंग येऊ शकतो, भीमा नाईक, हेच आपल्याला नेतृत्वामध्ये व्यक्ती जे आहे तर ते दिसतात, काझी सिंग आणि भीमा नाईक हे दिसतात. आता लक्षात घ्या मित्रांनो, दोन नाही तीन प्रश्न एकाच याच्यावर विचारले. पुन्हा भिलांच्या बंडांचा बिमोड कोणी केला? भिलांच्या बंडांचा बिमोड कोणी केला त्याच्यावर पुन्हा प्रश्न आलेला होता. तर त्याच्यामध्ये दोन व्यक्ती येऊ शकतात. आता काय प्रश्न होता ते नाही माहिती. कॅप्टन ह्युसार्ड आणि एक होते लेफ्टनंट आउट्राम. यांनी 1845 मध्ये बिमोड केलेला होता. यांनी आधी ते हे केलेलं होतं, पण यांचंच मे बी फायनल उत्तर जे आहे तर ते असण्याची शक्यता आहे. देवाराम घासाडी यांनी नंतर नेतृत्व केलं होतं. सुरुवातीच्या काळात काझी सिंग आणि भीमा नाईक यांनी केलेलं होतं. देवाराम घासाडी हे पण एक जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळू शकतं.
तर मित्रांनो, सगळ्यात जास्त प्रश्न आपण इथं मॅक्सिमम कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्याकडे जरी काही प्रश्न असतील झालेल्या शिफ्टचे तर ते देखील आम्हाला पाठवत चला. आणि खूप सारे मुलं लाईव्ह आहेत पण खूप कमी लोकांनी लाईक केलेले. जर तुम्हाला आमची ही मेहनत आवडत असेल तर नक्कीच लाईक करत चला. आपण डायरेक्ट एक्झाम सेंटरवर ग्राउंडवर जाऊनच प्रश्न घेत असतो, तर त्याच्यामुळे तुमच्याकडून देखील आमच्या थोड्याशाच अपेक्षा आहेत की तुम्ही लाईक केलं पाहिजे. आणि अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला जी नोटिफिकेशन येते ना मित्रांनो लाईव्ह होण्याची वगैरे, तर ती तेव्हाच येते जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं असतं. म्हणून मॅक्सिमम लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याच्यानंतर जे आहे तर ते अंगणवाडी पर्यवेक्षकाचं होणार आहे, त्याच्यानंतर समाज कल्याणची परीक्षा होणार आहे, आदिवासी विकासची होणार आहे. तर या सगळ्यांची संबंधित अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर मिळून जाणार आहे. म्हणून तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची गरज पडणार नाही. तुम्ही हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि लक्षात घ्या, जे उमेदवार कंबाईन 2025 ची तयारी करत असतील त्यांच्यासाठी आपण जे आहे तर ती बॅच लॉन्च केलेली कंबाईनसाठी इंटिग्रेटेड. तर अशा उमेदवारांनी नक्कीच आपल्या बॅचला एकदा व्हिजिट द्या. याच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academyचं जे आपलं ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, या बॅचेस विषयी पूर्ण बघा. तसेच अधिक माहितीसाठी या दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते देतील. सेशन आवडलं असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आम्हाला की आपल्या सेशनचा तुम्हाला एक्झाममध्ये फायदा झाला का आणि तुमच्या शिफ्टमध्ये कोणते प्रश्न आलेले होते तर ते देखील आम्हाला नक्की कळवा. आता आपण भेटूया पुढच्या शिफ्टमध्ये पुढच्या अनालिसिस सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.